तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले दहा आणि आपण म्हणजे साडेनऊ वाजता निघलेलो घरातनं. बाकी नाश्ता वगैरे केला, ब्रेकफास्ट केलं, त्यानंतर मग डायरेक्ट आता आपल्याला रिजर्वेशन बघितली, ट्रिप वगैरे कुठली होती का, होती कल्याणची, तर एक्सेप्ट केली आहे. तर इथनं जाऊया कस्टमरला पिकअप करायला. जास्त लांब नाही, चिंचवड स्टेशनच्या इकडनंच आहे हॉटेल कुठलं तरी, ते गेलं कळलं. तर जाऊया कस्टमरला पिकअप करूया आणि जाऊया. मुंबईला जायला तीन तास काहीतरी लागतील, तीन साडेतीन तास, चार, हां साडेतीन तास पकडून चालूया, जास्त नाही. दहा अकरा बारा एक एक दीड वाजेपर्यंत, म्हणजे दोन दोन वाजायच्या अगोदर ड्रॉप होईल आणि दोनच्या पर्यंत ट्रिप पण लगेच भेटली तर बरं आहे. <clears throat> तर कसं आपण लवकर पोहोचू. लास्ट टाइम तर भेटलेली कल्याणवरनं, आता या टायमिंगला बघूया.
नीचे पैर रख.
One nine six four. त्यांना शेवटची ड्रॉप केली ती, त्याचे आपल्याला सोळाशे रुपये भेटलेले. तर आता इथून इथून मी चाललोय, बघतो नवी मुंबई साईडला जातोय, कारण ट्रिप तर वाजत नाही, आज मंडे वाटतं, त्यामुळे पूर्ण वातावरण जरा सायलेंट आहे. बघू काय होतं काय. म्हणून म्हटलं नवी मुंबई साईडला जाऊया, तिथून तरी ट्रिप वाजू शकते आपल्याला. लोणावळा जरी वाजली मी तरी घेऊन जाणार आहे, कारण मंडे असंच रिकामा जाण्यापेक्षा तेवढी तरी बरी. बघू आता ट्रिप लागते की नाही त्याच्यावर आहे. आता बघू किती वेळ लागतात. तर मी ड्रॉप तर केलं तर बघा दीड दीड पावणे दोनला काय ड्रॉप केलं तर आता तीन वाजलेत, म्हणजे दीड अडीच, म्हणजे एक दीड तास तास दीड तास आपला झाला आहे. अजून ट्रिप काय रिटर्नची लागली नाही. बघू आता किती वेळ वेट करावा लागतो. तर मित्रांनो, जसं मी सहा वाजेपर्यंत वेळ बघितला, मला रिटर्नची ट्रिप काय पडतच नव्हती. लोकल पडतच होते, लोकल म्हणजे ते सायन साऊथ बॉम्बे त्या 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 साईडला वगैरे. तर मी बोललो लोकल मारू, काय करू, लोकल मारलं तर रात्री इथं थांबावं लागेल परत, नको म्हणून मी निघालो आपलं निघालो आता पुण्याकडं. आज खूप दिवसानंतर परत रिकामा चाललोय. आता काय बोलणार, तर जावं लागतंय, काय ट्रिप नाही तर बघूया काय होतं. आता मी विचार हे केला की इथनं लोणावळापर्यंत जाऊ, मग तिकडनं कुठनं पुण्याची ट्रिप भेटली तर चांगलं नशीब, मग जायचा खर्च निघाला तरी आपली ओव्हरऑल अर्निंग दोन हजारच्या आसपास तरी उरल. पण आता ते गेल्यावर समजेल काय होते, जाताना भेटते की नाही ट्रिप. आणि लोणावळ्यावरून कधी कधी भेटत, लोणावळा डायरेक्ट मुंबईची परत भेटते, मुंबईला कोण येणार आहे परत. rapido पण पडते मला कधी कधी, पण रिटर्न मुंबईचीच पडते. तर पुण्याची वगैरे पडली तर बरं होईल, बघू काय होतं. नाही तर मग लास्टला ऑप्शन तलेगाववरनंच आलं साडेतीनशे चारशेची एक ट्रिप उचलून मग घरी जाऊ शकतो. म्हणजे जायचं सी एन जी आहेत आणि टोल आहे तो निघून जाईल. आणि आपण जाताना आता ओल्ड हायवेनीच चाललोय, कारण तेच परवडतं. तर ठीक आहे. तर मित्रांनो आता आपण आलो इथं चिंचवडमध्ये. जसं मी बोललो की आपल्याला काही रिटर्नची राईड नाही लागली आणि मी लोणावळापर्यंत आलतो, पण तिथनं राईड पडत होत्या. मग अंधेरी वेस्टची पडली अठराशेनी, परत ठाणे, अजून परेल त्या साईडच्या राईड पडत होत्या. पण आपल्याला काय परत मुंबईला जायचं नव्हतं म्हणून मी काय राईड घेतली नाही आहे. आणि आता आलो इथं चिंचवडमध्ये, तर बघूया. आज मंडे होता त्यामुळे पूर्ण हलकं वातावरण होतं, काय वाटतं काय माहिती. आपली अर्निंग तर एवढी चांगली नाही झाली आहे. ओव्हरऑल माझा सी एन जी वगैरे सगळं काढलं फक्त आज हजार नऊशे रुपयाचा फायदा झाला असेल. तर व्हायला पाहिजे होती चांगली अर्निंग, पण झाली नाही. ओके, आता काय करणार, आज नवचा दिवस आपला असं समजा. तर बघूया उद्याचा दिवस काय. आता उद्या जरी असं झालं तर मग उद्या मी कदाचित मुंबईलाच थांबेल. तर उद्या भाऊ रात्री कामाला नाही जाणार आहे कदाचित. आणि जर तो कामाला नाही गेला तर आपल्याला काय प्रॉब्लेम नाही, ट्रिप नाही लागली तर मग मुंबईत थांबूया. आता मग पुण्याला पुण्याला मुंबईला जाऊया, मुंबईला पुण्यात येऊया. आणि जर परत ट्रिप लागली तर परत पुण मुंबईला जाऊया, कारण आपल्याला मुंबईला थांबायचं आहे त्यामुळं, कारण रात्री भाऊ तर कामाला जाणार नाही आहे. म्हणजे कसं इथं मुंबईला गेलं तर आपल्याला तिथं थांबता येतं आणि मग ते मुंबईवरनं ट्रिप घेऊन यायची आणि पुण्यात लोकल मारला तरी आपला टार्गेट डेलीसारखा कंप्लीट होऊन जाईल. तर मॉर्निंग मॉर्निंगला तिथं निघालो आणि डेली मारलं तर होऊन जाईल. भावाचा रात्री एका ट्रिपमध्ये कव्हर होऊन जाईल आणि आपण इथं ट्रिप घेऊन गेलो आणि लो इथं पुण्यात मारलं तर होतं आपलं दोन्ही टार्गेट. म्हणजे भावाचं पण ड्युटी आपण कव्हर करता येते आणि ते पण करता येते. तसं करणार आहे, बघूया काय होतंय. तो ओव्हरऑल आपला आपला हजार रुपयाचा प्रॉफिट पकडला तर जे आपल्या चॅलेंजच्या डे फोर्टी सेवनपर्यंत चालते एक लाख पा एक लाख पाच हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये. त्याच्यामध्ये प्लस करूया तो टोटल आपल्या हजार आजचे प्लस केले तर टोटल आपल्या चॅलेंजच्या जे फोर्टी एटपर्यंत आपली अर्निंग झाली एक लाख स एक सहा हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये. तर मी तर म्हणजे एकदम प्रॉपर कॅल्क्युलेट वगैरे नाही केलं, कॅल्क्युलेट केला एवढी गॅरंटी शंभर पन्नास शंभर रुपये जास्त निघतील, कारण मुंबईमध्ये सी एन जी ऐंशी रुपये, मुंबईमध्ये सी एन जी ऐंशी रुपयांनी आहे. त्यामुळं मी एवढा का हे नाही केलं प्रॉपर. आता आलो आहे घरी, आता जातो पहिला झोपतो. भावाला फोन केला, भाऊ पण रेडी आहे, तर तो निघाला आता नऊ वाजेपर्यंत कामाला. तर चला मित्रांनो, आता भेटूया उद्या. उद्या आपण करूया चांगली अर्निंग. माझा तर विचार चालला तीन ट्रिप एका दिवसात करायचे, जसं pune मुंबई, मुंबई pune, परत मुंबई. पण बघूया काय होतं, ट्रिपवर डिपेंड आहे ते पण. आज एक प्रायव्हेट ट्रिप होती पण ती आपल्याला काय परवडत नव्हती म्हणून नाही गेलो. पण आत्ता असं वाटतं की जायला पाहिजे होतं, याच्यापेक्षा जास्त अर्निंग झाली असती. पण ठीक आहे, जाऊ द्या. या बिझनेसमध्ये मी सगळ्यांना बोललोय की सगळे दिवस सारखे नसतातच, हे आपल्याला वर खाली असं झेलावंच लागणार. तर बघूया काय होतंय. आणि उद्या जर आपण रात्री मुंबईला थांबलो तर मग परवा सकाळी ट्रिप मुंबईतून पुन्हा ट्रिप घेऊन येणार, तर पुण्यात लोकल करणार आहे, तर थोडंफार लोकल पण अपडेट देईल तेव्हा. तर बघूया रेट स्ट्राईक नंतर रेट उतरलेत काय झालेत काय नाही ते तरी समजेल. आणि जर तुम्हाला माहीत असेल की स्ट्राईक नंतर रेट वाढले आहेत का कमी झालेत तर नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तसं आपल्याला प्लॅनिंग पण करता येईल. तर नक्की सांगा. चला मित्रांनो, भेटूया उद्या. आणि जर तुम्हाला माझी अर्निंग आवडली असेल आणि माझे हे व्हिडिओ असे डेली बघायचे असतील तर नक्की आता सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितली आहे म्हणजे तुम्ही मी बोललेला नक्की सगळं ऐकलं असेल, तर जे सबस्क्राईब करायला बोललं तर नक्की करा.